आरंभ एका नव्या पर्वाचा नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी मराठा आंदोलक मनोजरंगे पाटील यांच्या विरोधात पुणे न्यायालयाकडून अटक वॉरंट जारी करण्यात आलंय त्यावर मनोजरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे हे माहित नाही फडणवीस साहेबांना की इथून माग तेरा चौदा वर्षात काहीच नाही झालं मग आज त्यांना कसं मीच का मीच का किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे लाखात मीच का फडणवीस साहेब कारण दोनही खाते तुमच्याकडेच मीच मी, मी, का गोरगरीबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं गोरगरीबांच्या लेकराच्या डोळ्यात आसरू येत पुसलय म्हणून घेरलंय आत्ताच का बरं मला कसली आधी ही नोटीस नव्हत्या हा मीडियाच्या बांधवाला खरं सांगतो मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणार पोरग आहे हा मी मुजवर नाहीये ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं मान्य न्यायालयाचा आम्ही अवमान कधीच होऊन दिला नाही नीट तिथं गुपचिप गेलो होत आम्ही पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही घेऊन आलो आता नोटीस नाही काय नाही काय नाही आणि डायरेक्टच बरं डायरेक्ट काय लगेच वॉरंट काढलं बरं काढी ना ते आता हरकत नाही माझा काही संबंध नाही ना ते व्यवहाराशी काही संबंध नाही का घडून आणत मग हे कशामुळं मला बदनाम करायसाठी आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्या छत्रपतींचा इतिहास दाखवला शान के शान आहे उलट माझी त्याच्यात काय राजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही मी त्या शंभू राजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या दोन तीन बांधव त्याच्यात होते यांनी सम्या झालेला विषय येतो आणि त्यावेळेस काय पोरं पोरच होतो सगळे डेवय पण नव्हतं याला दाखवलं पण हे जाणून बुजून फडणी साहेबांना शोभत नाही मी गोरगरिबांचं काम करतोय मला करू दिलं पाहिजे उघडं पाडायचं काम करू नाही आभ्या न राबवू नाही बदनाम करण्याचे माझेच लोक फुडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून ते बघा तुम्ही जेवढं गोडी गोलाबीन हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील मी एवढं सांगतो काय होतं जे तुमच्यावर होत आहे त्याचे किती पैसे राहिले होते तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली काय म्हणून राहिली काय नाही कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं त्यामुळे त्याच्यावर आता डबल डबल बोलणं योग्य नाही कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला त्याच्या तोटा आला आलेला तोटा तिघाने वाटून घेतला आपण आपल्या माणसाला देऊन टाकला मी तुमचे दिले दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले जे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले मी त्यांचे देतो म्हणे हे प्रकारे आपण नाकारत नाहीत ना खोटं नाही ना बोलत आपण मग आता त्याने दिले का नाही दिले हा सुद्धा वाघ त्यांनी जर दिले असले तर मला काय माहित नाही त्यातलं म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा आणि चौदा वर्षात काहीच नाही पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा